नमस्कार. लाडकी बहीण योजना या बँकांमध्ये खाते असेल तर आता डिसेंबरचा हप्ता 2100 रुपये, जे 600 रुपये वाढवून मिळणार आहे, ते तुम्हाला मिळणार नाही. कारण आता तुमचे या बँकांमध्ये खाते असेल, तुम्हाला लवकरात लवकर तुमचे बँक खाते बदलावे लागेल. तर तुमचे कोणत्या बँकांमध्ये खाते असले पाहिजे? तर तुमचे खाते हे राष्ट्रीयकृत बँकमध्ये असले तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे यापुढील 2100 रुपये मिळणार आहेत. आणि या मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे की जर तुमचे असे बँक आहेत ज्या जुन्या बँक आहेत, ज्या बऱ्याच ताईंनी जुन्या बँकांमध्ये खाते उघडून ठेवले होते, तर अशा ज्या बँक आहेत ते जसं की Vijaya bank, Dena bank, Syndicate bank, Allahabad bank, Oriental bank of Commerce, United Bank of India, State Bank of Bikaner and Jaipur, State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, State Bank of Travancore, Bharatiya Mahila bank, Andhra bank, Corporation bank. जर यापैकी तुमचा कोणत्याही एका बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला डिसेंबरचा 2100 रुपयाचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर.